गणक ऋषींनी लिहिलेले गणपती अथर्वशीर्ष स्तोत्र हा एक सिद्ध मंत्र आहे. या स्तोत्रात गणरायाच्या अमूर्त स्वरूपाचे वर्णन केले आहे. अर्थात आपण पाहतो तेवढेच गणेशाचे स्वरूप हे मर्यादित नाही, तर तो चराचरात कणाकणात सामावला आहे. हे सांगताना गणक ऋषी म्हणतात, तू ब्रह्मा, तू विष्णू, तू रुद्र, तू इंद्र, एवढेच काय तर आमच्या मूलाधार चक्राशी तुझा नित्यवास असतो. असा गणपती बाप्पा आपल्या सदा सर्वदा सन्निध्य असतो. त्याची प्रार्थना करणारे हे स्तोत्र आपल्याला आत्मरूपाची प्रचिती देणारे आहे. अथर्व या शब्दाचा अर्थ आहे थर्व म्हणजे चंचल आणि अथर्व म्हणजे जे चंचल नाही ते. शीर्ष म्हणजे डोकं. आपलं डोकं शांत असेल तर आणि तरच आपण योग्य वेळी योग्य असा निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे अथर्व शीर्षाचा पहिला लाभ म्हणजे आपले चित्त हे शांत होते. ज्या डोक्यामध्ये विचारांचे वादळ सुरू असते ते वादळ या स्तोत्र पठणाने स्थिर होते. यासाठी हे स्तोत्र शांत चित्ताने म्हटले पाहिजे. उरकून टाकल्यासारखी घोकंपट्टी केली तर त्याचा काही उपयोग होणार नाही. त्याचे उच्चार अर्थ समजून उमजून म्हटले तर त्याचा प्रभाव पडेल आणि त्याचा लाभ जाणवेल. हे स्तोत्र अथर्ववेदाशी संबंधित आहे, त्यामुळे त्याचे महत्त्व हे अधिक आहे. त्यात गमचा उच्चार हा वारंवार आढळतो. गम हा शब्द नसून महामंत्र आहे. त्यात ताकद एवढी आहे की गणपती अथर्वशीर्षाचे सहस्र आवर्तन केले असता इप्सित मनोकामना पूर्ती होते, असे या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्ये म्हटले आहे. स्तोत्राचे उच्चार हे स्पष्ट हवेत. काम करता करता म्हणायचे हे स्तोत्र अजिबात नाही. देवासमोर बसून तल्लीन होऊन हे स्तोत्र म्हटले किंवा ऐकले पाहिजे. पूर्व दिशेला सुखासनात अर्थात मांडी घालून आसनावर बसून हे स्तोत्र म्हणावे. स्तोत्र म्हणताना इतर गोष्टी बोलू नयेत. स्तोत्राचे पावित्र्य जपण्यासाठी सुचिरभूतता पाळावी. गणेशाची पूजा करून त्यांना वंदन करून स्तोत्र पठणाला सुरुवात करावी. स्तोत्र पाठ नसेल तर स्तोत्र हे श्रवण करावे. डोळ्यासमोर स्तोत्राचे शब्द ठेवा, जेणेकरून तुमचं मन हे भरकटणार नाही आणि पठणाचा उद्देश देखील पूर्ण होईल. स्तोत्राची आवर्तने करताना फलश्रुती सर्वात शेवटी एकदाच म्हणावी.